Hi friends, welcome to my vlog. तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा 10वा दिवस आणि विसर्जन आहे उद्या.
10वा दिवस.
हा, तर आज रात्री सगळेजण म्हणजे आज आमच्या घरचे सगळे पाहुणे येणार आहेत. ऐ, पुढे बोलतो.
हा, अरे हा ना, बोल ना तू.
आज यश पण नाचणार आहे. हा, तर मग आज रात्री सगळेजण जमा होणार आहे, सगळा परिवार आमचा एकत्र येणार आहे. अगदी मजा मस्ती सर्वच होणार आहे. मी सगळं तुम्हाला दाखवते. आधी तर आता दुपारची आरतीची तयारी चालू आहे. आपण सुरुवात यापासून करूया. चला मग आधी आरती घेऊया.
वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णा महिमा वर्णा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पारे जय देव जय. कार्तिकी भक्त जन्मेती साधू जन्मेती चंद्रभागे माझे स्नान जे करती दर्शन.
कसं होईल तेजल, जेवायला काय करणार आहे तेजल?
जेवायला करणार आहे
इकडं बघ ना, अशी शिस्तीत सांग.
छोलेची भाजी आणि मिक्स व्हेज.
मिक्स व्हेज आणि छोलेची भाजी, जोडीला
जोडीला पुरी, चपात्या आणि जिरा राईस.
जिरा राईस, ओके. आणि या ताई आहेत ज्या अर्चना ताईंच्या बाजूला राहतात. ताई, तुमचं नाव काय?
मोरे. मी वैभवी मोरे.
अच्छा, आणि आमच्या अर्चना ताईंच्या बाजूला राहतात त्या आणि अर्चना ताईंच्या खूप चांगल्या मैत्रीण आहेत त्या, तर त्या पण इथे मदतीसाठी आल्या आहेत. बघा, छान आणि खूप स्पीड आहे हा त्यांची. त्यांची कामाची स्पीड बघून मी अशी थक्क झालीये.
थांब ना, पाऊस कमी होतो ना.
आणि हा मध्ये मध्ये बोलतात, हे लोक मला जराही ब्लॉगिंग करून देत नाही. यश, हा निखिल आणि हा यश.
नको येऊ.
हा म्हणजे माझा टॉपिक काहीतरी वेगळा आणि यांचा भलताच काहीतरी चाललेला आहे.
तो साधा आपला कच्चा वाटला. कांदा नाही, खोबरा.
थांब, माझे डोळे बंद होत आहेत, थांब.
हे जाईल व्लॉग मध्ये.
हा, सगळ्यांना कळलं पाहिजे आज कांदा कापते.
नाही जाईल.
काकीने आता आता लसूण घेतला हातात.
हो, मी आता घेतला ते पण तुम्हाला दाखवायला. 5 मिनिटात मी उठणार आहे, तुम्ही बघून घ्या मी काहीतरी केलंय. कोणाचे आहे वंशू, कोणाचे आहे?
हॅलो.
हा?
मम्माचे आहे तू, आरो माझे आहे. तू कोणाचे आहे? हट. दादू, हे दादू, तू नको मला. हट. हट, तू नको मला. हट. हट, तू नाही माझ्या.
आणि आमचे पाहुणे आलेत हो, आमचे पाहुणे यायची सुरुवात झाली आहे. सोनू, मला फिरावं लागलं.
करायला घेतलाय फोन मी.
हा, कसे आहात तुम्ही आरतीताई?
मस्त.
आणि कधी आलात?
जस्ट.
पण तुला माहिती आहे, तुला माहिती आहे कधी आले? हा? आले बरोबर, खेळणं चालू. ये
दे थोडं.
आता टी टाइम.
किती इनोसेंट आहे बस का? अजून कोण आहे? आरव, आरव प्लीज.
चला आम्ही चहा नाश्ता करतो, चहा पिऊन घेतो, मग आम्ही तयाऱ्या करतो.
बस.
आणि चहाच्या जोडीला आहे नानकटाई, करंजी, खारी टोस्ट, बटर.
खूप सॉफ्ट दे ना मला पाणी
या सगळ्यांनी चहा प्यायला या. आमच्या अर्चनाताई खूप छान नानकटाई बनवतात. हा, कशा बनवतात आरतीताई? त्यांना दाखव.
खूप सुंदर, खूप सुंदर, इतक्या टेस्टी ना का कुठेही भेटणार नाही तशा, इतक्या छान.
टेस्टी, खरोखर छान असतात. कृपया कोणी मागू नये, आम्हालाच पुरत नाही, कृपया कोणी मागू नये.
पुढच्या हाताला लाव. पुढे लाव. हा. कुठे ठेवला तू?
मी आला करायचं.
अरे तू शोधतोय. आधीच केलं का बघ जरा तिकडे. हा,
ओहो, आमच्या मॅडमने साडी घातली आहे छान. हा, आणि आमच्या हिरोने कुर्ता घातलाय. यश, निखिल, बघा आज आमच्या हिरोंनी सगळ्यांनी कुर्ता घातलाय. माझा यश किती भारी दिसतोय बघा आज, एकदम एक नंबर मराठी सिरियलचा ऍक्टर. आणि हे बघा दोघ जण असे बघा, कोणता त्याच्यावर नेलपेंट आहे.
चार्जर आहे, तुझा चार्जर आहे.
हा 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 माझा आहे.
50%
कुठे आहे ना?
हा. हे बघा आमच्याकडे मराठी सिरियलचे ऍक्टर आणि ऍक्ट्रेस आलेले आहेत. दोघे इतके गोड दिसतात ते, दिसतात आहेत की नाही? हा, खरोखर खूप छान दिसतात ते सगळेच. नाही, ऍक्च्युली सगळेच सुंदर दिसतात ते, पण ही थोडीशी वेगळी काहीतरी दिसले मला, ट्रेडिशनल प्रॉपर. हा हा बघा.
चांगले दिसतो, जाम चांगले दिसतो तो.
नाही नाही, रिटर्न मध्ये तू पण तारीफ केली पाहिजे ना. कांचन, चला आता आरतीची वेळ झालीये, आरती करून घेऊया, कारण की भिवंडीचे अजून कोणी आलं नाहीये, सगळे ट्रॅफिक मध्ये अटकलेले आहेत.
सर्वांना निवेदन आहे, आरतीसाठी उभे राहावे.
तर आता आरती करून घेऊया. मध्ये मध्येच बोले, हा मध्ये मध्येच बोले.
आरती करायला या, आरती करायला.
चला चला आरती करायला चला.
घ्यायला येतोय.
येसू सर्वदा गणपती बाप्पा सुख करता सुख हरता वार्ता.
मोरया.
सर्वांगी सुंदर गुलाची कंठी
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान
किती जण प्रसाद वाटतात ते बघा. काय काय आहे. हर्षल, हर्षल काय करतो? अरे वा. द्या.
देतच नाही खरं. तू बोलली, आपल्याला माहितच नाही.
स्वरा, कसा वाटलं जेवण? कसे हिरो बनून आलाय बघा आमच्या शिवांश. काहीतरी बोल बाबा, कॅमेरा चालू आहे, काहीतरी बोल, काहीतरी बोल. हा, हाय हॅलो बोल किती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सोन्याची रे सुपली सोन्याची.
पहिलं दर्शन झालेलं आहे, मुख दर्शन, लालबागचा VIP दर्शन झालेलं आहे. शॉल आहे का? शॉल, शॉल आण, शॉल. हे शॉल आहे, शॉल आहे. हा, हा, हा. थांब ना, हे पहिला टिकलं, पहिला टिकलं, थांब. पहिला सत्कार आहे. लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा. चला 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 चला. ही शान कोणाची? पहिला मान कोणाचा? पहिला दर्शन कोणाचा? आमच्या पूजा ताईचा. नाश्त्याला लेडीज तर्फे माझी भेट आहे.
अरे वा, भाऊजींकडून आम्हाला आईस्क्रीमला पैसे भेटलेले आहेत. इथे लालबागला अजूनही गर्दीच आहे.
बाजूला बाजूला बाजूला. थांबा, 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 थांबा. या, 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 साहेब, साहेब. ए, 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 साहेब. बाजूला, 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 साहेब, साहेब, साहेब. थांबा, थांबा, ए, ए, मॅडम. थांबा, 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 थांबा. लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा. चला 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 लवकर, लवकर,
इथे बरं, त्या साईडला बरं, इथे जमा.
चला, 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 हळू, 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 हळू. थांब, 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 थांब.
तुम्हाला लालबागचे दर्शन कसे वाटले?
दर्शन गणपती बाप्पाचं छान, पण तिकडची व्यवस्था बरोबर नाहीये. आम्हाला ढकला ढकली करत होते. व्यवस्था बरोबर नाहीये.
आशीर्वाद हो, आशीर्वाद हो.
VIP लोकांना ट्रीटमेंट चालली.
किती गर्दी, किती आज गर्दी आहे का?
खूप गर्दी आहे लालबागला ना.
हा, बरोबर बरोबर.
भोईरांचा लालबाग जो आहे हा ठाण्याला, तिथे प्रचंड गर्दी आहे. आम्हाला अगदी धक्काबुक्की चालू आहे.
ए, पकड असा फोटो काढतो ते बाबा.
खारबावरून स्विम करून आली आहे.
छोटी माऊली आलेली आमच्याकडे, छोटी माऊली.
लाल मोरया.
हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड ना.
खारबावरून स्विम करून आली आहे.
बोल गणपती बाप्पा.
तर कारवाई करूया. चला आपण यांना घराच्या बाहेर काढूया, यांना काढूया इथून.
12 वाजले आता दर्शन.
पहिले माणसांना पाणी पण आहे. घ्या, घ्या, घ्या पाणी. आमची सुविधा फार छान आहे आमच्याकडे. घ्या. जा, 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 जा. नाही, संपलं, संपलं, पाणी संपलं आमचं.
हालत खराब झाली हसून हसून, इतकी मस्ती चालू आहे.
तुला काय नाही मामाला.
थांब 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 थांब, चक्कर आली, चक्कर आली, चक्कर आली, बाजूला बाजूला. हवा घाला, हवा घाला. बाईला हे पाणी आण, पाणी आण, पाणी आण. हवा घाला. गर्दी, प्रचंड गर्दी असल्यामुळे या मॅडमला चक्कर आलेली आहे, अशक्तपणा जाणवतोय.
पहिला पंडित बघितला तो हवा घालतोय.
लवकर. थांबा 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 थांबा, थोडं पाणी मारा.
बाय हाय नंतर तडपडतो.
तुझी आहे पॅक का?
गल्ला गल्ला 60 रुपये गल्ला.
थांब जरा. ए पूजा तुझी आहे.
ए दे ना पैसे घेऊन पळाला.
काय 60 रुपये गल्ला आहे ना पूजा.
तिने क्या सगळे पॅक वा मायरा.
राहुलने भरपूर पैसे आणलेले आहेत. राहुल उधार उधार आम्हाला, उधार उधार प्लीज.
तुझी तुझी.
चला हा?
चल 10 रुपये.
प्रत्येक खेळ चालले आमचे.
चल मामा.
चांगलं आहे ना?
काय खेळ ना 10 आलो आपल्या आहे का त्यात नाही.
हे बघा आले आले 10 रुपये आली. नाही नाही 10 रुपये आले. हा?
चला तुम्ही सर्व बंद आहे, चला.
चला
तुम्ही पण
कोण आहे बंद? बघून तू पॅक आहे. चला
तेरे को तीन काय चल तो पैक हो जा. तीन तीन बादशाह है मेरे पास.
मामा तुझी जरा.
बंद. ए आरती ताई तुम्ही काय पॅक आहे?
सगळे पॅक येते.
हा
चल मी आता 20 आलो बघ.
20 आलेत. हा हा धनी 20 आलेत.
बाबा राहुल तर एकदम खतरनाक आहे.
हा चल आला आला.
हा पिशवी खोलो. हे दोनच मध्ये बघितले मी.
घेऊन जा.
तिसरा तर बघितलं पण नाही. हे दोनच बघितलं खेळलो मी. ठीक आहे पहिला डाव
हं? ये पहिला डाव आम्हाला लागलेला आहे.
ये पूरा है क्या? हमको पैसा किधर है क्या? 100% राऊंड आहे ना, ते एका बॅच होता काय?
अगं बा डाव ही मोठी होत चाललेली आहे. तीन तीन जण.
कॉम्प्रो कर ना, तिघच आहेत ना, होईल ना तू इथे
कोणाशी कॉम्प्रो करू?
इथे इथे
कॉम्प्रो कर.
हे बघा पत्ते खेळायला आलेले आहेत.
20 टाक पहिले, 20 टाक, 20 टाक, 20 टाक पहिले.
चला 20 टाका.
हा मी टाकते ना.
इथं तुम्ही आले इथं.
नाही मी बघते ना, मी बघते, मी बघते, मी बघते.
नाही तुम्ही इथं.
मी कॉम्प्रो केलाय, मी कॉम्प्रो केलाय.
हा, चल ठेव.
हे माझे 300 याचे.
हो.
300 नाही 30. हा समजू.
शो मार चल.
गेल कोकरपाटी गेले तुझे पैसे, चल.
राहुल आहे राहुल. नाही कलर आहे भाषेचा आपला. मी राहून बोलले. हरला तू.
हे माझ्याकडे पण कलर होता.
भाषेचा कलर आहे ना.
काय तुझं?
अनंत अंबानी यावर जागे.
तुम्ही का बाबा.
बिचारी एवढी खुश झाली, पोपट झाला तिचा.
पैसा आहे आता. इथे दाखव, इथे पैसे नाही ना.
हे पैसे आलेले होते.
पैसा.
जे गेले. आमची गॅमलर मॅडम पत्ते वाटते बघा.
खास पत्ते वाटायला पनवेल वरून बोलवले.
अरे कधी ती चकली खाऊन खाऊन.
हे तुमचे, हे तुमचे, हे तुमचे.
आले आले आले, आमची इडली आली आहे, नाश्ता आला.
ए कांचन, कापतेस का?
बघू बघू बघू.
हा, मग कापते लवकर.
निखिल, निखिलच दिसतो, आमचा नाश्ता दिसतच नाहीये.
काय आणला नाश्ता? काय आणला? काय आणला नाश्ता?
शिरा, उपमा,
2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
इडली, ओ my God, एवढं काय आणलंय?
इडली, मेंदूवडे, खिचडी.
आणि माझा यश कुठे आहे?
दालवडा, दालवडा.
दालवडा.
राहुल मामा.
अरे काय राहुल मामा, पैसे
नाश्ता किती वाजले तो? मोबाईल दाखवा ना तुमचा. तुमच्या मोबाईलची बॅटरी गेली का? हा, माय गॉड, 4:15 झाले.
4:15.
दाखवा. नाही नाही, असं दाखवायचं असतो, असं खोटं नाही बोलायचं. दाखवा.
तुझ्या कांचनचे आणि माझ्या.
बघू बघू, हे बघा.
सुशीलाचे माझे. ए मामा चल.
हा, 4 वाजून 12 मिनिटं झालेत.
तुमची चला.
उठायचंय. मला खूप झोप आलेली आहे, पण नाश्ता खायचा आहे. काय हो, नाही, मी जिंकली नाहीये ना, मी जिंकली यार. मी नंतर दाखवते मी किती जिंकली. ऍटलिस्ट माझे कव्हर झाले पैसे.
चमचा दे प्लास्टिकचा.
आम्हाला कृपया करून इडली द्यावी.
चटणी, चटणी.
बघू बाबू, एक दे बाबू, एक दे ना.
यश, काय खाता? पोहे का?
दालवडा.
नो नको, मी इडली खाणार आहे. बोल लवकर, काय बोलते बोल. हा? नाही, तू माझे ब्लॉग बघते? लवकर बोल. बघते? तुला आवडतं? हा, मग तुला ब्लॉग मध्ये यायला नाही आवडत? हा, लवकर बोल, लवकर बोल. नको नको, आमची चिमणी आहे.
Thank you.
घ्या.
Thank you. अरे आपल्या घरी राक्षस लोक आहे.
ओ, आपला थम्सअप कुठे आहे? ए, यश.
आता झोपलेला, आता झोपलं तर उठल्यावर चटणी खायला.
थोडा थोडा, एवढा नाही नाही.
अभी सोयाला.
ए, उपमा बघू ना थोडा टेस्ट करायला.
गरम आहे, गरम आहे दोन्ही पण, उपमा आणि शिरा.
तुला काय देऊ रे भाऊ, तुला काय देऊ?
काय?
फिक्स नाही टाइम नाही. एक तर बोलतो 5 वाजता बोलतो.
मगाशी काय केलेलं बघितलं?
चला, एंड. 5:30चा टाइम दाखवलेला आहे. मी झोपले इथे.
तू पण झाली सोबत.
अगो बाई, जास्तच ना वाजली जास्त. आणि ब्लॉग इथपर्यंत बघितलाच आहे तर नक्की कमेंटही करून जा तुम्हाला ब्लॉग कसा वाटलाय तो.
Ambani कसा वाटला ते सांगा मला.